इथिओपिया येथे ज्वालामुखीचा प्रचंड मोठा महाभयंकर स्फोट. याकरिता सर्वच देशातील शासनाने महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी याकरिता आदेश जारी केले आहेत. कारण तब्बल बारा हजार वर्षानंतर प्रचंड मोठा महाभयंकर ज्वालामुखीचा स्फोट इथिओपिया येथे झाला असल्याने प्रचंड वेगाने हवेतील धुळीचे कण, विषारी वायूचे कण, राख वाहत भारताच्या दिशेने वाटचाल करीत आहेत आणि ही धोक्याची घंटा आहे असे वर्तवले जात आहे. याकरिता आपल्या शासनाने सुद्धा योग्य ती खबरदारी घेण्यासाठी नागरिकांना आवाहन केले आहे. प्रथम विमान वाहतूक सेवेबाबत शासनाने योग्य ते नियोजन केले आहे. तसेच नागरिकांनी अनावश्यक घरातून बाहेर पडू नये. ज्या ठिकाणी हवेचे कण पसरले आहेत त्या ठिकाणीच नागरिकांनी योग्य ती दक्षता घेण्याचे गरजेचे आहे असे सुद्धा सांगितले आहे. घाबरून जाऊ नये, कोणतीही अफवा पसरू नये असे सुद्धा सांगितले आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे घरातून बाहेर पडताना तोंडाला मास्क लावूनच घरातून बाहेर पडणे. अशा अनेक गोष्टीबाबत दक्षता घेण्यासाठी नागरिकांना शासनाने योग्य ते आवाहन केले आहे. इचलकरंजीहून नितीन दबडे. पाहत रहा wireless marathi.